असतानाच मगापासून जे पोट्टे खात बसले होते त्यातले चार पाच पोट्टे खाता खाता मामी मला अरे थांबा थांबा करीपर्यंत त्या पोरांनी विमानतळावर एवढ्या तो विमानतळाचा अधिकारी ताड ताड, hey, this not the place for this thing, get up, hey get up, hey get up, hey get up. त्या बाईनी पाहिलं हा अधिकारी फारच फडफड फडफड करायला लागला. ए बाबा, तुला नाहीत का लेकर? आणि त्यांना होत नाही काय? एवढ्या निवारणाला काय झालं? तुम्ही वरडल्यावर त्यांनी पोट हळूहळू घेतलं ना.